नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. हा dhokla तुम्ही पाहू शकता, या ढोकळ्याला सर्व बाजूने एकसारखी जाळी आलेली आहे आणि अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी हा dhokla बनून तयार झालेला आहे. आणि dhokla म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर डाळीच्या पिठाचा किंवा रव्याचा dhokla लगेचच समोर येतो, पण खूप वेळा आपण हरभरा डाळीचा dhokla करतो आणि हा हरभरा डाळीचा dhokla पचायला थोडासा जड जातो, त्यामुळे काही वेळा हा dhokla बाधण्याची देखील शक्यता असते. पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा dhokla इतका जास्त आवडतो की तो समोर आला की स्वतःवर ताबा राहत नाही. आणि dhokla करायचा म्हणजे आपण त्यामध्ये नक्कीच थोडेफार बदल करू शकतो आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सहज पचेल आणि खायला हलका अशा मुगाच्या डाळीचा dhokla कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. हा dhokla देखील नेहमीच्याच dhokla इतकाच खूपच खायला स्वादिष्ट लागतो. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर एक वाटी भरून इथे मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. हा dhokla मी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवते, तर त्यासाठी सकाळी सहा वाजता ही डाळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता तुम्ही पाहू शकता ही डाळ नखाने दाबली तरीही तिचे तुकडे होत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे आणि ही मुगाची डाळ भिजण्यास जास्त काही वेळ लागत नाही. आणि आता या डाळीतलं आपल्याला पाणी पूर्णतः निथळून घ्यायचं आहे. हा dhokla बनवण्यासाठी आपल्याला इथे एखादी वाटी किंवा कप किंवा एखादं भांडं आणि एखादा चमचा सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पदार्थ हा अचूक बनून तयार होतो. आता चाळणीत ही डाळ टाकून या डाळीतलं पाणी पूर्णपणे मी निथळून घेतल्यानंतर साधारण पाच मिनिटासाठी ही डाळ या चाळणीमध्येच मी ठेवणार आहे. आणि पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर इथे एक मोठं मिक्सरचं भांड्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. पण मिक्सरमध्ये फिरून घेताना एक काळजी ठेवायची आहे की या डाळीमध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. आता ही डाळ पूर्णपणे मिक्सरमध्ये टाकून झाल्यानंतर इथे मी एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता पूर्ण पाणी इथे न टाकता फक्त अर्धी वाटी पाणी इथे मी टाकणार आहे आणि आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरून घ्यायची आहे. आणि मिक्सरला फिरून घेतल्यानंतर या डाळीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, म्हणजेच या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. पण आता यामध्ये आपल्याला अजून काही साहित्य ॲड करायचं आहे, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर इथे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इथे मी जाड रवा घेतलेला आहे आणि नंतर सारख्याच चमच्याने तीन चमचे इथे साखर घेतलेली आहे.
नंतर
अर्धा चमचा इथे मी लिंबू सत्व टाकलेला आहे. आता लिंबू सत्व जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे लिंबू पिळून टाकलं तरीही चालेल किंवा दही टाकलं तरीही चालेल. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून साधारण तीन चिमूटभरच आपल्याला इथे हळद टाकायची आहे. आणि नंतर सारख्याच चमच्याने म्हणजे पोहे खायच्या चमच्याने आपल्याला दोन चमचे इथे खायचं तेल टाकायचं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये हळदीचा जास्त वापर करायचा नाही. आता गरज पडली तर यामध्ये पाणी टाकून हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि मिश्रण मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, रिबन कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये जास्त करून पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं पातळ वाटलं मिक्सरला फिरवताना तर तुम्ही यामध्ये अजून एक ते दोन चमचे रवा यामध्ये ॲड करू शकता.
आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. ढोकळा बनवायच्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये एक ग्लासभर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक प्लेट उलटी ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे ते भांडं आतून तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा ढोकळा या भांड्याला चिकटणार नाही, म्हणजे तळाशी चिकटणार नाही. हे भांडं तेलाने चांगलं ग्रीस करून घेतल्यानंतर आपल्याला मिश्रणामध्ये इथे इनो टाकायचा आहे. आता इनोच्या ऐवजी तुम्ही इथे बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा टाकला तरीही चालेल. आणि इनो टाकल्यानंतर साधारण एक चमचा आपल्याला यावरती पाणी टाकून हा इनो यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत हा इनो यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इनो यामध्ये मिक्स करताना इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा इनो यामध्ये मिक्स करताना शक्यतो एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत आपल्याला मिक्स करायचा आहे. जर तुम्ही दोन्ही डायरेक्शनमध्ये जर हा इनो मिक्स करत जर फिरवलं तर काय होईल, याच्यातली हवा बाहेर जाते आणि ढोकळा फुलण्यास फुगण्यास मदत होत नाही आणि तो फ्लफी देखील होत नाही. आणि इनो जास्तीत जास्त दहा सेकंदासाठी मिक्स केल्यानंतर हे मिश्रण मी ज्या भांड्याला तेल लावून घेतलेलं होतं त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आणि इनो या मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण फुगलेलं आहे आणि हलकं देखील झालेलं आहे. आणि नंतर भांड्यामध्ये सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे भांडं थोडंसं टॅप करायचं, जेणेकरून यामध्ये हवा भरली जात नाही. आणि नंतर लगेचच हे भांडं कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. पण शक्यतो हे ढोकळ्याचं भांडं गरम पाण्यामध्येच ठेवून द्यायचं आहे. जर गार पाण्यामध्ये तुम्ही ठेवलं तर हा ढोकळा फुगण्यास मदत होत नाही. आणि भांडं कढईमध्ये ठेवून दिल्यानंतर साधारण पंधरा मिनिटासाठी हा ढोकळा मस्त असा मध्यम आचेवर वाफवून घ्यायचा आणि अगोदरची दहा मिनिटे याच्यावरचं झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही. आता ढोकळा वाफून साधारण पंधरा मिनिटे झालेली आहेत. पंधरा मिनिटानंतर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हा ढोकळा पाहिल्यापेक्षा मस्त असा फुगलेला आहे आणि अतिशय सुंदर जाळी या ढोकळ्याला पडलेली आहे. या ढोकळ्यावरती तुम्ही पाहू शकता अजिबात रेड स्पॉट आलेले नाहीत. आता एखाद्या सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने पाहायचं आहे का आपला ढोकळा तयार आहे का, तर पहा सुरी एकदम क्लीन अशी निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता हा ढोकळा गरम गरम या भांड्यातून बाहेर काढायचा नाही. आता हा थोड्या वेळासाठी मी गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण इकडे मस्त फोडणीचं पाणी तयार करून घेऊया. तर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारण एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडकल्यावर इथे मी तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि सोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता मिरचीचा कच्चेपणा आणि कढीपत्ता मस्त क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मिरची कढीपत्ता चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये साधारण दोन ते तीन चिमूटभर मी हिंग टाकलेले आहे. हिंग देखील मस्त अशी परतून घेतल्यानंतर यामध्ये साधारण एक ग्लासभर पाणी मी टाकणार आहे आणि पाणी टाकल्यानंतर यामध्ये तीन चमचे साखर टाकणार आहे आणि साखर टाकल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून या पाण्याला मस्तपैकी मंद आचेवर खळखळून अशी उकळी येऊ द्यायची.
काही वेळाने तुम्ही पाहू शकता या पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ढोकळा पूर्णतः गार झालेला आहे. हा ढोकळा पूर्णतः गार होईल तेव्हाच हा ढोकळा या भांड्याच्या बाहेर काढायचा. आता चाकूच्या सहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. या ढोकळ्यावर एक प्लेट अशा पद्धतीने ठेवून हा ढोकळा अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता ढोकळा किती सहजतेने बाहेर निघालेला आहे आणि अतिशय सुंदर या ढोकळ्याला सर्व बाजूने एकसारखी जाळी आलेली आहे. तर अशा प्रकारे इथे हा आपला मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा एका साईडनं कट करून घेत चालायचं नाही. कधीही ढोकळा हा मधोमध अगोदर कट करून घ्यायचा तेव्हाच ढोकळ्याचे समान भाग तयार होतात. तर पहा मधोमध हा ढोकळा मी कट करून घेतलेला आहे आणि ढोकळा कापताना तुम्ही पाहू शकता हा ढोकळा सुरीला अजिबात चिकटलेला नाही. आणि ढोकळा कट करून झाल्यानंतर वरून असं फोडणीचं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता हा ढोकळा तुम्ही जळून पहा, अतिशय मऊ लुसलुशीत स्पॉन्जी जाळीदार आपला इथे हा मूग डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. पचायला देखील हलका आहे आणि करायला देखील सोपा आहे. आणि हा ढोकळा देखील नेहमीच्या ढोकळा इतकाच खूपच स्वादिष्ट असा लागतो. तर आजचा हा ढोकळा तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.